देगलूर बिलोली मतदारसंघात भाजपचे अनेक उमेदवार इच्छुक म्हणून रिंगणात असताना डॉक्टर विरूपाक्ष शिवाचार्य महाराज मुखेडकर यांनी गेल्या अनेक दिवसांपासून देगलूर बिलोली मतदारसंघात जनसंवाद साधत असताना जनतेच्या भावना लक्षात घेऊन आज थेट भाजपाचे इच्छुक आणि प्रमुख दावेदार म्हणून निवडणुकीच्या रिंगणात थेट उडी घेऊन आज ते पत्रकार परिषदेत जाहीर केला आहे. देगलूर बिलोली मतदारसंघातील अनेक कामं विकासापासून दूर आहेत, रस्त्यांची कामं आहेत. सर्वात महत्त्वाचा पत्रकारांचा सन्मान करणार आहोत, त्यासाठी पत्रकार भवन, त्यांना विम्याचं संरक्षण, त्यांना हक्काचं घर अशा महत्त्वपूर्ण पत्रकारांच्या विषयी मी मार्गी लावणार आहे असं यावेळी सांगितलंय. धर्मासोबत जनतेची जोड लावत सर्वांगीण विकास साधणार आहोत असंही ते म्हणाले आणि पक्षानं मला संधी दिली तर मी निश्चितच विजयी होईल असा विश्वास त्यांनी ठाम व्यक्त केला. या पत्रकार परिषदेला बिलोली देगलूर तालुक्यातील सर्व पत्रकार बांधव, भाजपचे पदाधिकारी गणेश भाऊ गुरुपवार, भारतीय जनता पार्टी वाहतूक तालुका अध्यक्ष बिलोली रवी पाटील हरे, भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा शहर अध्यक्ष कुंडलवाडी विकास अर्जुन, सकाळची ज्येष्ठ पत्रकार विठ्ठलरावजी चंदनकर, लोकमतचे Dagade sir, channel reporter Kamble sir, Yadavrao Rokade यास पत्रकार बांधव नागरिक आदी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
जय श्रीराम. मी गणेश भाऊ ग्रुपवार, वाहतूक, भारतीय जनता पार्टी तालुका अध्यक्ष, बिलोली.
या गोष्टी मी गॅरंटी के साथ मी सांगतो. तर या देगलूर बिलोली विधानसभेमध्ये जनतेने मला सहकार दिलं, पक्षाने, महायुती सरकारने, महायुती जे काही आहे त्यांनी आम्हाला सहकार्य केलं, तर नक्की पहिलाच माझं काम राहील तो म्हणजे आपलं पत्रकार बांधवांसाठी पत्रकार भवनाचे काम मी पहिला हाती घेणार आहे. आणि त्याचबरोबर सर्व पत्रकारांची जे विमा असेल, त्यांची फॅमिलीची विमा असेल, तेही करणं फार गरजेचं आहे. कारण पत्रकार म्हणून तुमचे जे काही काम आहे त्या काम पाहता कोणीही तुमच्याकडे लक्ष देणार नाही. योग्य वेळी तुमच्याकडे येतात, तुमचं काम संपले परत तुमच्याकडे कोणी बघणार नाही. म्हणून हे अनेक प्रश्न असताना सुद्धा पहिला तुमचे विचार, कारण मी आज अनेक तुमचे मित्र असेल तर मुखेडमध्ये विचारा, तुम्ही कुठेही गेले तर मी पत्रकारशी काय एवढं प्रेमानं वागतो, म्हणजे तुमचा जबाबदार आहे. खऱ्या अर्थानं तुम्ही ह्या समाजाचे चांगलं आणि वाईट समाजासमोर ठेवणार असल्यामुळं तेही माझं एक प्रथम असं काम आहे. म्हणून पत्रकार बांधवांसाठी पत्रकार भवन असेल, पत्रकारांची विमा असेल, त्या सर्व कुटुंबाची विमा असेल, तेही करण्याचे प्रयत्न करणार आहे. आणि ह्या भागातलं देगलूर बिलोली ह्याच्यामधलं भरपूर काम आहे. बिलोली आपण म्हटलं तर एका काळात मूळ जिन जुन्नर तालुका म्हणजे आपलं बिलोली आहे, परंतु आज बिलोलीची व्यवस्था आपण पाहिलं तर फार अवघड आहे. मी मागे एका दुकानचे उद्घाटनाला आलो होतो, फोटोग्राफीच्या दुकानात मी उद्घाटन करत होतो. त्यावेळेमध्ये आपले शहरातले सर्व प्रतिष्ठित मंडळी होते, त्याच्यामध्ये सर्व पक्षीय मंडळी होते. त्यावेळेमध्ये मी जाहीरपणे सांगितलं होतं, चंदनकर सर होते त्यावेळेमध्ये, मी जाहीरपणे विचारलं होतं आपला हा बिलोली का पुढे जायना झाला, बिलोलीमध्ये अनेक नवीन नवीन उद्योग का येत नाही, नवीन नवीन दुकान का उभा राहत नाही. त्यावेळेमध्ये कोणाकडे उत्तर नव्हतं.
कारण आपला हा जुना असलेल्या बिलोलीला पुढे जायचं असेल तर खऱ्या अर्थाने ह्या बिलोलीला एक चांगला वैभव, जे काही पुरातन काळाचं वैभव परत पुनर्वैभव आणायचं असेल तर इथले नेते मंडळी खूप काही ह्या शहरासाठी करावा लागतो. म्हणून इथं सर्वांचे समोर मी ते प्रश्न विचारले तर कोणासमोर उत्तर नव्हतं, परंतु ह्या सर्व गोष्टी विचार करत सातत्यानं या बिलोली देगलूर भागामध्ये मूळतः वीरशैव लिंगायत समाजाचं तर आहेतच आहे, त्याच्यापेक्षा पुढे जाऊन हिंदुत्व विचाराचे काम करणारा महाराज असल्यामुळं सर्व जाती सर्व मतातले लोक आपल्याशी जोडलेले आहेत. आज मीच नव्हे तर अनेक संतांसोबतही सुद्धा तेवढंच प्रेमानं वागणारा इथले समाज आहे. म्हणून ह्या हिंदुत्ववादी समाजाला कुठेतरी न्याय देता येतो. हिंदुत्व समाजातलेही सुद्धा अनेक प्रश्न आहेत, त्याच्यावर कुठला तर प्रश्नावर तोडगा काढता येतो, असे अनेक विचार मनामध्ये घेऊन मी ह्या देगलूर बिलोली विधानसभा लढण्याची प्रयत्न आहे, माझी इच्छा आहे, माझा विचार मी ह्या महायुती सरकारसमोर ठेवलेला आहे.
प्रतिनिधी Hanumant Chandankar, N T V news Marathi, Naigaon, Nanded.